आज आपण पाहणार आहोत भारताचे 1947 ते 2025 पर्यंतचे सर्व पंतप्रधान व त्यांचा कार्यकाळ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि ते काँग्रेस पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ 15 ऑगस्ट 1947 ते 27 मे 1964 असा होता. श्री गुलझारीलाल नंदा हे भारताचे कार्यवाहक पंतप्रधान झाले होते. हे काँग्रेस पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 27 मे 1964 ते 9 जून 1964 असा होता. श्री लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते व ते काँग्रेस पक्षाचे होते. त्यांचा कार्यकाळ 9 जून 1964 ते 11 जानेवारी 1966 असा होता. श्री गुलझारीलाल नंदा हे पुन्हा एकदा भारताचे कार्यवाहक पंतप्रधान झाले होते. हे काँग्रेस पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 11 जानेवारी 1966 ते 24 जानेवारी 1966 असा होता. श्रीमती इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या होत्या व त्या भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान होत्या. त्यांचा पक्ष काँग्रेस पक्ष होता आणि त्यांचा कार्यकाळ 24 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977 होता. श्री मोरारजी देसाई हे भारताचे चौथे पंतप्रधान होते आणि ते जनता पार्टी या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 24 मार्च 1977 ते 28 जुलै 1979 असा होता. श्री चौधरी चरणसिंह हे भारताचे पाचवे पंतप्रधान होते. हे जनता पार्टी या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980 असा होता. श्रीमती इंदिरा गांधी या पुन्हा एकदा भारताच्या पंतप्रधान झाल्या होत्या. यांचा कार्यकाळ हा 14 जानेवारी 1980 ते 31 ऑक्टोबर 1984 असा होता. या काँग्रेस पक्षाच्या होत्या. श्री राजीव गांधी हे भारताचे सहावे पंतप्रधान झाले होते. हे काँग्रेस पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 31 ऑक्टोबर 1984 ते 2 डिसेंबर 1989 असा होता. श्री विश्वनाथ प्रताप सिंह हे भारताचे सातवे पंतप्रधान होते. ते जनता दल या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 2 डिसेंबर 1989 ते 10 नोव्हेंबर 1990 असा होता. श्री चंद्रशेखर हे भारताचे आठवे पंतप्रधान झाले होते. हे समाजवादी जनता पक्ष या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 10 नोव्हेंबर 1990 ते 21 जून 1991 असा होता.
श्री पी.व्ही. नरसिंहराव हे भारताचे नववे पंतप्रधान झाले होते. हे काँग्रेस या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 21 जून 1991 ते 16 मे 1996 असा होता.
श्री अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे 10वे पंतप्रधान झाले होते. ते भाजप या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 16 मे 1996 ते 1 जून 1996 असा होता. पुरेसे संख्याबळ नसल्यामुळे यांचे सरकार पडले होते.
श्री एच. डी. देवेगौडा हे भारताचे 11वे पंतप्रधान झाले होते. हे जनता दल या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 1 जून 1996 ते 21 एप्रिल 1997 असा होता.
श्री इंदर कुमार गुजराल हे भारताचे 12वे पंतप्रधान झाले होते. हे जनता दल या पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998 असा होता. श्री अटल बिहारी वाजपेयी हे पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान झाले. ते भाजप या पक्षाचे होते. त्यांचा कार्यकाळ हा 19 मार्च 1998 ते 22 मे 2004 असा हा होता.
श्री मनमोहन सिंग हे भारताचे 13वे पंतप्रधान झाले होते. हे काँग्रेस पक्षाचे होते. यांचा कार्यकाळ हा 22 मे 2004 ते 26 मे 2014 असा होता.
श्री नरेंद्र मोदी हे भारताचे 14वे पंतप्रधान झाले असून ते भाजप या पक्षाचे आहेत. त्यांचा कार्यकाळ हा 26 मे 2014 पासून आजपर्यंत ते पंतप्रधान या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी 10 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला असून ते तिसऱ्यांदा पंतप्रधान या पदावर कार्यरत आहेत. तर ही होती भारतातील 1947 ते 2025 पर्यंतच्या सर्व पंतप्रधान व त्यांच्या कार्यकाळांची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.